नमस्कार, A B N news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N news live Marathi.
अमळनेर येथील वकिलाला फोनवरून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप वकील संघाने केली. वकील संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीची मागणी. अमळनेर येथील ॲडव्होकेट मंगेश देविदास पाटील यांना एका कायदेशीर नोटीस प्रकरणात फोनवरून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप झाल्याची तक्रार दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अमळनेर वकील संघाने तीव्र निषेध नोंदवीत वकील संरक्षण कायद्याची तातडीने अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमळनेर वकील संघाचे सदस्य असलेले ॲडव्होकेट मंगेश देविदास पाटील यांनी एका प्रकरणात कायदेशीर नोटीस बजावली होती. त्यानंतर दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटाच्या सुमारास प्रदीप राज कुलकर्णी, राहणार शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी ॲडव्होकेट पाटील यांना फोन करून अरेरावीची भाषा वापरत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. ॲडव्होकेट पाटील हे त्यावेळी न्यायालयात कामकाज करत होते, असेही तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणानंतर ॲडव्होकेट मंगेश पाटील यांनी पोलिसांकडे तक्रार दिली असून या घटनेच्या पार्श्वभूमीवर अमळनेर वकील संघाने दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तातडीची बैठक घेऊन घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. महाराष्ट्र राज्यात वकिलांवरती हल्ले व धमक्यांचे प्रकार वाढत असल्याने वकील संघटनांकडून राज्य व केंद्र सरकारकडे वकील संरक्षण कायदा त्वरित लागू करण्याची मागणी सातत्याने करण्यात येत आहे. मात्र अद्याप या कायद्याची अंमलबजावणी न झाल्याने वकील वर्गात नाराजी व्यक्त होत आहे. अमळनेर वकील संघाने संबंधित व्यक्तींवर कायद्यानुसार ठोस कारवाई करावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. A B N news live Marathi, Jalgaon.